सामाजिक शास्त्र, भाषा त्या शिक्षकांना ग्रॅज्युएशन या विषयात झालेली त्यांना विषय आपल्याकडे BSc झालेले शिक्षक नाही आहे, परंतु प्रत्येक शाळेवरती बी गणित विज्ञानचं पद आहे आणि सामाजिक शास्त्राचं पद फक्त 8वीचा वर्ग जिथं आहे तिथंच आहे.
नाही येत हो. हो.
जिथं तीन पदं बसतात तिथं.
आपल्याकडे सामाजिक शास्त्राचे शिक्षक पूर्वी सगळ्यांनी सामाजिक शास्त्रच केलेले.
हो.
2016-17ला शासनाचं पत्र आलं की ह्याचा विषयवार विभागणी करायची. जवळजवळ 50% शिक्षक सामाजिक शास्त्राचे आणि 45% शिक्षक भाषेचे, 5% शिक्षक BSc Marathi गणित विज्ञानचे.
हो. हो.
गणित विज्ञानचे आपल्याकडे जवळपास 400-450 पदं रिक्त आहे. शासनाने सांगितलं होतं गणित विज्ञानचे शिक्षक तुमच्याकडे नसतील तर या शिक्षकापैकी ज्यांचं 12वी सायन्स झालेले त्यांना BSc करायला आणि मग त्यांना काय करायचं, त्या विषयात रूपांतरित करायचं.
हो.
या शिक्षकांनी 7-5, 4-4 वर्षापासून सेवांतर्गत पदवीला ॲडमिशन घेतली BScचं.
हो.
आता ते सुट्टीमध्ये त्यांनी BSc पूर्ण केली. आता पुढील महिन्यात बदल्यात. आता बदल्यामध्ये काय झालं, त्याला विषय टाकावा लागतो. सामाजिक शास्त्राचे शिक्षक आहेत त्यांना आता बीड जिल्ह्यामध्ये सगळे सामाजिक शास्त्राची पदं एकशे झाली, 100 एकच पदं राहिली.
हो.
त्यांना बदलीमध्ये शाळाच मागता येते, अतिरिक्त म्हणून ते 8 महिन्यापूर्वी आमचा विषय बदलून घ्या म्हणत आहे. बाकी काही आर्थिक भार नाही, काही नाही, काहीच नाही.
येत. बरं, उपोषणकर्त्याला भेटायला शिक्षण अधिकारी येतात, तुम्ही विनाट उपोषण माघारी घ्या म्हणतात. बरं, विनाट आज उठलो तर उद्या उपोषण करता येईल का परत? ते आज आमच्याकडून लिहून गेले की तुम्ही विनाट उठत आहात, मग पुन्हा बसता येणार नाही. मग आज बदलीचा विषय असाच राहून जाईल आणि आम्ही तसंच असं वंचित राहू. आणि नवीन संच म्हणण्यात आली येत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की 20 पदानंतर 20 पदाला शून्यच पदवीधर आहेत,
20 पदाला.
शून्य पदवीधर आहेत. आणि जर एक पदवीधर राहिला तर ती पहिली जागा गणिताची आहे.
हा, एकच जागा.
पहिली जागा कोणाची आहे? गणिताची आहे. मग जर सामाजिक शास्त्र आणि भाषेचे शिक्षक जर ह्या वर्षीच अतिरिक्त होत असतील तर तुम्ही आम्हाला ऑलरेडी गणितामध्ये घेतलं तर तो त्यांचा भार वाचेल ना. उद्या समायोजन करायची गरज कदाचित पडणार नाही. पण तुम्ही आज जर आम्हाला गणित नाही केलं तर तुम्हाला सगळे विस्थापित दिसतील आणि विस्थापित झाल्यानंतर कुठं जावं लागलं याची गॅरंटी आहे का? मग त्यांना तर तुम्ही म्हणताल का गणित घ्या, आता तुम्ही गणित घ्या, त्याला काय अर्थ नाही ना. आज नवीन संच मान्य 15 मार्च 2005 मार्च का 15 मार्चची GR आहे.
आता कलेक्टरही नवीन आलाय बघा, नाहीतर पहिला कलेक्टर असता तर मला
मागील जवळपास 10 वर्षांनी जिल्हा परिषदची पूर्वपरवानगी घेतली. यशवंतराव मुक्त विद्यापीठातून कोणी इग्नोमधून BSc केली, मी तर MSc केली, माझं MSc झाले, कड्याला केली मी, कड्याला जाऊन बिडून कड्याला MSc केली. मग जर ह्या डिग्रीचा जर आम्हाला अपग्रेड करून काही फायदा होत नसेल तर मग या डिग्रीचा उपयोग काय?
तुम्ही ते बंद करा मग. यशवंतराव चव्हाण YCM through जर तुम्ही डिग्री जर त्याला अमान्य असतील ह्यांना, तर त्या डिग्रीचा फायदाच काय?
शासन असं शिक्षकांना प्रोत्साहन देत आहे की तुम्ही.
बरोबर आहे ना?
नाही, YCMचं अमान्य नाही करता येत त्याला.
करताच येणार नाही. इग्नूचं आणि ह्याचं इक्विव्हॅलंट फॉर हे.
हे YCM आणि इग्नो हे तुम्हाला स्पर्धा परीक्षेत सुद्धा ती डिग्री मान्य केली जाते.
मान्य आहे ती.
आणि आम्ही जिल्हा परिषदेची पूर्व परवानगी घेऊन जर परीक्षा देतोय, BSc pass होतोय.
हो.
आणि बाकी जिल्हा परिषद 8 ते 9 जिल्हा परिषदनी स्वतःहून बोलून घेतले. औरंगाबाद संभाजीनगर जिल्हा परिषदने स्मरणपत्र काढले.
कोल्हापूरने तसंच केलं.
दुसरं की तुम्ही या आणि विषय बदलून घ्या, म्हणजे त्यांना गरज आहे, तुम्ही स्मरणपत्र काढता. आणि तर आम्ही स्वतःहून गेलो संचिका घेऊन, तरी आमच्या संचिकेवर विचार केला जात नाही आणि आमची संचिका बाजूला ठेवली जाते. 8 महिने झाले ताई, आम्ही अशा म्हणजे निव्वळ अन्याय होतो. आणि आज अशी वेळ आली की उद्या बदलीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर विषय टाकायचा आहे भाषा का समाजशास्त्र, आणि 30 जागा टाकायच्या. 30 जागा कुठल्या टाकायच्या? एक तर 50 किलोमीटर 60 किलोमीटरच्या पुढच्या टाकायच्या, कारण सिनियर लोक ते जागा घेणार, संवर्ग 1 2 मध्ये ते जागा घेणार, मग आम्हाला जागा कुठे राहणार?
चार तालुके मिळून बी तीच जागा भरत नाहीत.
आम्ही विस्थापित होणार. मग जर संवर्ग 4 वाले किंवा आम्ही ज्युनियर लोक किंवा ज्यांनी BSc केली एवढ्या उत्साहाने, आणि आज पण मी त्यांना युवांना बोललो की तुम्ही आत्ता माझ्या मुख्याध्यापकांना फोन लावा किंवा माझ्या एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर देऊ, त्या पालकाला फोन लावा आणि त्याला विचारा मी गणित काय विषय कोणता शिकवतो, तर ते म्हणले गणित शिकवतो, तर मान्य करा.
टीचिंग कशी आहे? हो.
म्हणजे आमचा गणित नसतानाही आज आम्ही गेले 10 वर्ष गणित शिकवतोय, विज्ञान शिकवतोय,
सगळ्या शाळेवरचं
सगळ्या शाळेत
तरी पण आम्हाला मान्यता दिली जात नाही.
एक एक पद रिक्त आहे विज्ञान गणित आणि CBSE syllabus आणलाय.
ताई VC ताई
सुरू केलाय म्हणतात आता या वर्षीपासून.
या वर्षीपासून न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अकॉर्डिंग.
उपसंचालकाची VC असेल का तोंडी आदेश असेल VC मध्ये, उपसंचालकांनी दिलेल्या तोंडी आदेशावर हे जिल्हा परिषदमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतात आणि संचालकांनी लेखी पत्र दिले तरी ते मान्य करत नाही.
हो.
मग ह्या धोरणाला काय म्हणायचं?
न्यायालयाने सुद्धा करा म्हणून सांगितलं.
बरं, शिक्षकासारख्या व्यक्तीने जर बाहेर कलेक्टर ऑफिस समोर येऊन उपोषण करावं लागतंय, याच्यापेक्षा वाईट वेळ काय येणार आहे आमच्यावर?
नाही नाही, गुरुला जर असं हे करता तर न्याय न्याय कसा हे पाहिजे?
म्हणजे सगळ्या बाजूनं हतबल झाल्यानंतर इथं आलो होतो आम्ही.
त्यांना लढाईच लढू द्यायची नाही. तर आर्थिकचा काहीच विषय नाही मॅडम. कुणाला काही पगार वाढवून मिळणार नाही, काय
यांच्यामुळे काही कोणाचा विषय नाही.
एक रुपया पगारामध्ये फरक पडत नाहीये, पद बदलत नाही, प्रमोशन
नाही, काय नाही.
बिंदू नामावलीचा विषय सांगितला ताई, बिंदू नामावलीच्या विषयामध्ये विषय बदल हा येत नाही.
नाही, काहीच नाही, अजिबात बिंदू नामावले नाहीये, काहीच नाही.
तुम्ही विषय बदल करून बी दिला आणि एखादा बिंदू नामावलीमध्ये अतिरिक्त ठरला तर तो अतिरिक्त ठरला तर ठरलाच ना, त्याचा विषयाचा त्याचा काय
काहीच नाही यांच्यामध्ये.
आता तिकडे बसत असतील ना नव्या
संबंध आहे?
हा, नवीन बिल्डिंग
बिल्डिंग उद्याचा.
नव्या बिल्डिंगमध्ये बसलाय.
हा, म्हणजे हा तुमच्या आजोबा.
मला भाषेत शहर आहे म्हणून मी काम करतो, मला तर आष्टीला जावं लागलं किंवा पाटोद्याला जावं लागलं किंवा तिकडे माजलगावला जावं लागलं, मग ती गैरसोय होणारच आहे. आणि त्यानंतर मी विषय बदलून देतो बदली झाल्यावर, मग तो विषय बदलून नंतर मला 5 वर्ष त्या तालुक्यात लांब जाऊन काम करावंच लागेल, कुटुंबापासून लांब राहावंच लागेल ना. मग तुम्ही एकीकडे शासन पती पत्नी एकत्रीकरणासाठी धोरण आणतंय आणि तुम्ही फक्त तुमचा विषय विज्ञान गणित करून द्यायचा नाही आणि तुमची बदली झाल्यावर करून देतो, म्हणजे तुम्ही लांब गेलात तर तिथंच राहा 5 वर्ष पुन्हा बघूया, असं त्यांनी धोरण अवलंबलं. प्रत्येकाला ते नाही म्हणतात.
नंतर होतंय किंवा नंतर करून देतो, पण तुम्ही कसं काय नाही होत आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
नंतर कशामुळे आता केलं तर काय?
आज इवन असं
त्याला काही कारण पाहिजे ना नंतर.
ठीक आहे ना, कोण आज ते जवळ येते तेव्हा कोणी जवळ येईल, विषय पाहिजे ना त्यांना.
इवन असं बोललं गेलं, सांगितलं गेलं आमच्या कुटुंबाचं काय मास्टर आमच्या आहे.
नाही काय
ते इगोचाच प्रश्न झाला.
थांबा थांबा, शॉर्ट व्हिडिओ घेतोय नाही का?